नमस्कार, Roshani Marathi kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण रोजच्या नाश्त्याचं मऊसूत पांढरे उपीट बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. एक वाटी रव्याला अर्धा वाटी कांदा घेतलेला आहे. कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. मोहरी, जिरे, अर्धा इंच आलं, 4 ते 5 कढीपत्त्याची पानं, एक हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर, उडीद डाळ आणि हरभरा डाळ एक एक चमचा घ्यायची आहे. एक चमचा साखर घेतलेली आहे आणि मीठ घेतलेलं आहे. चला तर मग गॅस पेटवून घेऊया आणि गॅसवर कढई ठेवून घेऊया. कढई गरम झाली की त्यामध्ये रवा टाकून भाजून घेऊया. इथे मी रवा भाजण्यासाठी एक चमचा तेल टाकत आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूपसुद्धा टाकू शकता रवा भाजण्यासाठी. रवा गॅसच्या लो फ्लेमवरच भाजून घ्यायचा. रवा छान भाजला गेला की उपीट जास्त चिकट होत नाही. बघू शकता रवा छान असा भाजलेला आहे. रवा काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये आपण 3 वाटी पाणी गरम करणार आहोत. एक वाटी रव्याला 3 वाटी पाणी गरम करून घ्यायचे आहे. उपीट बनवण्यासाठी पाणी गरम वापरायचे म्हणजे उपीट चिकट होत नाही. पाण्याला उकळी आलेली आहे. गॅस बंद करून घेऊया. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये आपण 2 चमचे तेल टाकून घेऊया. तेल गरम झालं की 1 चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की 1 चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. 1 चमचा हरभरा डाळ घालून घ्यायची आहे. 1 चमचा उडीद डाळ घालून घ्यायची आहे. छान असं भाजून घ्यायचं आहे. गॅसच्या लो फ्लेमवर मंद गॅसवर भाजल्यावर बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे.
उपीटसाठी कांदा जास्त लाल असा भाजायचा नाही. कांदा भाजलेला आहे, त्यामध्ये 4 ते 5 कढीपत्त्याची पानं आणि अर्धा इंच आलं मी घालून घेतलेलं आहे. एक हिरवी मिरची घालून घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. गॅसच्या लो फ्लेमवर छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता कांदा जास्त लाल भाजलेला नाही, थोडासा कच्चाच आहे. 1 चमचा मीठ आणि 1 चमचा साखर घालून घ्यायची आहे. त्याच कढईमध्ये आपण भाजलेला रवा 1 मिनटं परतून घेणार आहोत. रवा परतून घेतल्यामुळे पाणी टाकल्यावर त्यामध्ये गाठी होत नाहीत. बघू शकता रवा छान असा परतवून झालेला आहे. गरम करून घेतलेलं पाणी थोडं थोडं टाकून रवा मिक्स करून घेऊया. बघू शकता उपीट किती मऊसूत झालेलं आहे, जास्त चिकट झालेलं नाहीये. एकदा नक्की ट्राय करा ही रेसिपी.
उपीट तयार झालेले आहे. यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया.
प्लेटमध्ये घालून सर्व करून घेऊया. बघू शकता मऊसूत पांढरे उपीट तयार आहे. रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.